आता आपला हा रस काढून झालेला हा. त्याच्यामध्ये मी आता गूळ घालून घेते चवीपुरता, म्हणजे जितका आपल्याला गोड होया तितका ह्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि ढवळून घ्यायचा. नमस्कार मंडळी, Chakarmani Vibes मी सिद्धी तुमचं स्वागत करते. आज आपण एक नवीन रेसिपीचा व्हिडिओ करणार आहोत. मालवणी पद्धतीतले शिरवाळे म्हणजे Tandlache shevya ज्याला म्हणतात, ते आपण पारंपरिक पद्धतीमध्ये आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या दोन प्रकारच्या बनवले जातात, एक तांदळाच्या असतात आणि एक नाचणीच्या असतात. तर आज आपण तांदळाच्या shevya करणार आहोत. त्याला शिरवाळे पण म्हणतात काही भागामध्ये. हे शिरवाळे नारळाच्या रसासोबत खाल्ले जातात आणि तो नारळाचा रस कसा बनवला जातो ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. या shevya आपण लाकडी शेवग्यामध्ये करणार आहोत. हा लाकडी शेवगा मालवणमध्ये उपलब्ध आहे. आमच्या पप्पांनी हा आणला होता. सतराशे ते दोन हजार रुपये याची प्राइस आहे. तो तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मालवण या ठिकाणी जाऊन घेऊ शकता. कणकवलीमध्ये पण मिळेल तुम्हाला. आणि पूर्वी आपल्या इकडे पितळेचे शेवगे वापरत असत, पण आता पितळेचे शेवगे उपलब्ध नसल्यामुळे लाकडी शेवगा वापरला जातो. तर आता लाकडी शेवग्यामध्ये आपण हे shevya करणार आहोत. आणि चकलीचा जो साचा असतो दिवाळीमध्ये आपण जो वापरतो चकली बनवण्यासाठी, त्या साच्यामध्ये पण तुम्ही या shevya बनवू शकता जर तुमच्याकडे शेवगा उपलब्ध नसेल तर. तर जाऊया आपण आपल्या पाटल्या दारा, ज्या ठिकाणी चुलीवर आपण हे shevya बनवणार आहोत. तर आम्ही तांदळाचे शेवये करतो, तांदळाच्या पिठाचे. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी या टोपामध्ये पाणी उकळून घेते आणि टोप चुलीवर ठेवते आधी. बघा एवढा होया
घाल घाल अजून. घाल सगळं. हं, बस.
एक आता इकडे लावलाय चमचा दे चमचा, तो बघा मागे.
ते चमचा दे पीठ काढायला.
आणि हे ढवळायला लाटणं आहे कुठे मध्ये.
लाटणं पाहिजे.
आम्ही आता तांदळाच्या पिठाचे शेवये करतो, तर त्याच्यासाठी ह्या पीठ घेतलं. रेशनच्या तांदळाचं पीठ आहे हा.
चाळून घेऊ तुला.
त्या पहिल्यांदा चाळून घ्यायचा लागता. हे तांदूळ आम्ही धुवून पहिले सुकत घातलं आणि ते सुकल्यावर त्याचं पीठ दळून आणलं. खाली धरा, खाली धरा, उडता. अजून खाली घ्या थोडं.
आता ह्या तांदळाच्या पिठात आम्ही चवीपुरता मीठ घालून घेतो. बघा अजून घेऊ बस.
झालं. काय झालं?
हम्म. आणि पाणी उकळला का ह्याच्यामध्ये आता ओतलो पाणी. आता पाणी उकळला, आम्ही आता ह्या पीठ घाटून घेतो. त्या पिठामध्ये ह्या पाणी ओततो.
उकळलेलं
ओतू.
हम्म. उकळलेलं पाणी घालूच लागतं मग
हा, ह्या पिठामध्ये एकदम कडकडीत उकळलेलं पाणीच घालूचा लागतं आणि मग त्या पीठ घाटू होया.
आणि घातूच लागतं.
म्हणजे त्या भागवतात तसा ना, हा भागवतात तसा पाणी थोडं थोडं घालायचं.
हम्म, ते भागवतं तसं. काय मध्ये काय हा सगळं.
सगळं घालू,
हम्म. आता हे गोळे करून अ, उकळत्या पाण्यात टाकूचे लागतात, म्हणजे शिजाक होय उकळत्या पाण्यात.
सगळे नाही लावायचे ना.
पाणी वाया पाणी.
आता शेवये बनवण्यासाठी आपण हे जे गोळे केले होते ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये उकळते टाकले होते, ते आता शिजलेले आहेत, प्रॉपर शिजले आहेत. तर ते आता आपण शेवग्यामध्ये गाळून घेणार आहोत. तर मी त्याच्यासाठी मी आधी शेवगा घेऊन येते. त्याच्यावर ठेवू.
हम्म.
हा बघा, हा शेवगा आहे लाकडाचा. तर ह्याच्यामध्ये आम्ही ते गोळे टाकून ते असे फिरवून गाळून घेणार आहोत. आता आम्ही हे उकडलेलं गोळं घेतो आणि शेवयाच्या ह्या भांड्यामध्ये टाकून शेवये गाळून घेतो अशा पद्धतीने. थांबा एक मिनिट थांबा.
झाले.
हम्म.
हे बघा, हे असे आम्ही शेवये गाळून घेतलं आणि आता हे मी केळीच्या पानावर वतते.
हा, डायरेक्ट पलटी मार.
हम्म.
हम्म. पलटी मारा. हा.
आता आपल्याला shevya खाण्यासाठी नारळाचा रस तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी खोबरं घेतलेलं आहे. हे किसून पहिल्यांदा मी घेते आहे. त्याच्यासाठी आपल्याला गूळ लागणार आहे आणि वेलची पूड लागणार आहे. तर पहिल्यांदा मी नारळाचं हे खोबरं किसून घेते आहे, म्हणजे आपल्याला shevya या रसामध्ये बुडवून खाता येतील. आता आपला खोबरा किसून झालेला, आता मी गूळ कापून घेते रस करण्यासाठी. बारीक कापून घेते म्हणजे आपल्याला त्या रसामध्ये घालता येईल. आता ह्या ज्या खोबरा किसून घेतलाय तर मी मिक्सरला लावून घेते, त्याचा मी रस काढून घेतलाय. थोडासा जिरा घालते आणि अर्धो चमचा हळद घालते आणि ह्या मी मिक्सरला लावून घेऊन येते. मी आता या खोबरा मिक्सरला लावून आणलंय, ह्या मी आता गाळून घेते, रस काढून घेते याचो.
पाणी घालून घालून याचा रस काढून घ्यायचो. आता आपला हा रस काढून झालेला हा. ह्याच्यामध्ये मी आता गूळ घालून घेते चवीपुरता, म्हणजे जितका आपल्याला गोड होया तितका ह्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आणि ढवळून घ्यायचा. ह्या गूळ विरघळाक होया याच्यामध्ये, तो तेवढा ढवळून घ्यायचा. आणि वेलची ही मी बारीक करून घेतलंय खलबत्त्यात, ही वेलची घालून घेते, म्हणजे वेलचीचा स्वाद येता चांगलो. तो आपला रस नारळाचा तयार हा. त्याच्याबरोबर आपण मगाशी केलं होते शेवये, त्या रसामध्ये बुडवून आपण खाऊ शकतो. तुम्ही पण असे नारळातलं रस, नारळाचा रस आणि तांदळाच्या पिठाचे शेवये करून बघा, खूप मस्त लागतात. हे आपले मालवणी पारंपरिक शेवये आहेत, पारंपरिक रेसिपी आहे मालवणातली, कोकणातली. तुम्ही पण ही करून बघा. आणि हो व्हिडिओ कसं वाटलं तुमका हे माका नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतास तो माका कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.